नगरदेवळा येथील सुपुत्राचा कोकणात डंका. कर्जत उपविभागीय अभियंता संजीव वानखेडे यांचा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विशेष सत्कार. जळगाव जिल्ह्यातील नगरदेवळा गावाचे सुपुत्र संजीव वानखेडे यांनी आपल्या कामाने कोकण व मुंबई विभागात आपल्या कार्यालयाचे नाव लौकिक केले आहे. कर्जत उपविभागीय अभियंता संजीव वानखेडे यांच्या याच कामाबद्दल महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते आज त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्ताने महिला व बाल विकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते रायगड अलिबाग येथील पोलीस परेड मैदानात ध्वजारोहण झाले. या प्रसंगी जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपवनसंरक्षक राहुल पाटील, अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बढे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. निशिकांत पाटील, सामान्य बांधकाम अलिबाग कार्यकारी अभियंता मीनाक्षी धायतडक, जिल्हा नियोजन अधिकारी उमेश सूर्यवंशी, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमप्रसंगी 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम कार्यक्रमांतर्गत कोकण विभागातून उपविभाग कर्जत कार्यालयाची उत्कृष्ट कामाबद्दल द्वितीय क्रमांकाने निवड झाली आहे. या कामाबद्दल महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते कर्जत उपविभागीय अभियंता संजीव वानखेडे यांचा अलिबाग येथे प्रशस्तीपत्रक प्रदान करून विशेष सत्कार करण्यात आला.